नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. LAW CET 2025-26साठी आपण सामान्य ज्ञान यामधील MCQ part 2 हा बघतोय. तर यामधले काही क्वेश्चन्स आपण बघणार आहे. ठीक आहे, तर बघा, महात्मा फुले यांनी शेवटचा ग्रंथ कोणता लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सार्वजनिक सत्यधर्म. मुस्लिम लीगची स्थापना डॅश डॅश यांनी केली होती. आगा खान यांनी केली होती. सिकंदरच्या आक्रमणावेळी मगधवर कोणाचे शासन होते? तर धनानंदचे शासन होते. हर्षवर्धनच्या राजधानीचे नाव काय होते? थानेश्वर. त्यानंतर बघा, लाल किल्ला डॅश डॅश या बादशाने बांधला, तर शहाजहान या बादशाने बांधला. दिल्लीच्या खिलजी घराण्याच्या पतनानंतर दिल्लीची सत्ता डॅश डॅश या घराण्याकडे गेली. तुगलक या घराण्याकडे गेली. क्रिप्स योजनेवर बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक अशा पद्धतीची टीका कोणी केली? तर अशा पद्धतीची टीका महात्मा गांधी यांनी केली. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी डॅश डॅश हे वृत्तपत्र सुरू केले होते. सुबोध पत्रिका. भिवपुरी हे जलविद्युत केंद्र डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. रायगड या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर डॅश डॅश हे आहे. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. केळी संशोधन केंद्र जळगावमधील डॅश डॅश या ठिकाणी आहे. यावल या ठिकाणी आहे. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणार हे जे सरोवर आहे तर हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. हिराकूड हे सर्वात लांब धरण भारतातील डॅश डॅश या राज्यात आहे. तर ओरिसा या राज्यात हिराकूड हे सर्वात लांब धरण आहे. बघा, सर्वात लांब धरण विचारलं तर हिराकूड हे लक्षात ठेवा. एप्रिल मे महिन्यात होणाऱ्या वादळांना पश्चिम बंगालमध्ये डॅश डॅश या नावाने ओळखले जाते. कालबैसाखी. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, आग्रा हे शहर डॅश डॅश या नदीवर वसले आहे. यमुना नदीवर वसले आहे. पांढऱ्या हत्तीचा देश डॅश डॅश या देशाला म्हटले जाते. थायलंड या देशाला म्हटले जाते. जागतिक महासागर दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 8 जूनला.
भारतातील 8 अग्रगण्य उद्योगपतींनी 1950च्या दशकात तयार केलेल्या आर्थिक विकासाच्या योजनेस डॅश डॅश असे म्हणतात. बॉम्बे प्लॅन योजना म्हणतात. भारतातील पहिल्यांदा कोणत्या राज्याने विकेंद्रीकरण नियोजन स्वीकारले? राजस्थान. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिला खत कारखाना डॅश डॅश येथे सुरू झाला. सिंद्री येथे सुरू झाला. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? दीनबंधू हे मुखपत्र होते. अखिल भारतीय किसान सभा सर्वप्रथम कोठे आयोजित केली होती? लखनौ येथे आयोजित केली होती. सिकंदर कोणत्या साम्राज्याचा शासक होता? बबिलोन या साम्राज्याचा शासक होता. वातापी कोणाची राजधानी होती? वातापी चालुक्यांची राजधानी होती. ठीक आहे. त्यानंतर बघा, ताजमहल या वास्तूची रचना कोणाच्या स्मरणार्थ केली होती? मुमताज महल. कोणी बांधला ताजमहल? शहाजहाननं. मगाशी आपण बघितलं लाल किल्ला कोणी बांधला? तर शहाजहानने. त्यानंतर बघा, डॅश डॅश या मुघल शासकाने गुरु अर्जुन सिंह यांना फाशीची शिक्षा दिली होती. तर जहांगीरनं गुरु अर्जुन सिंह यांना फाशीची शिक्षा दिली होती. थिओसॉफिकल सोसायटीची पहिली शाखा कुठं? अड्यार या ठिकाणी स्थापन झाली होती. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी डॅश डॅश या ठिकाणी प्रतिसरकार स्थापन केले. सातारा या ठिकाणी प्रतिसरकार स्थापन केले. डॅश डॅश या दिवशी जागतिक जलविज्ञान दिन साजरा केला जातो. 21 जूनला. 21 जून या दिवशी जागतिक जलविज्ञान दिन साजरा केला जातो. पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठी आहे? पंढरपूर शहर भीमा नदीकाठी आहे. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला कोणत्या पर्वताची रांग आहे? सातपुडा पर्वतांची रांग आहे, उत्तरेला सातपुडा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना कोठे आहे? नाशिक या ठिकाणी चलनी नोटांचा कारखाना आहे. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? रत्नागिरी या जिल्ह्यात स्त्रियांची संख्या हे पुरुषांपेक्षा जास्त आहे. गोड्या पाण्यातील मासेमारीच्या बाबतीत भारतात डॅश डॅश या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. पश्चिम बंगाल या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. भारतातील सर्वात उंच धरण डॅश डॅश या नदीवर आहे. भगीरथी या नदीवर आहे.
कर्नाटकातील डॅश डॅश या ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित करण्यात आले आहे. हसन या ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित करण्यात आले आहे. भारताचे नंदनवन डॅश डॅश या शहराला म्हणतात. काश्मीर या शहराला भारताचे नंदनवन म्हणतात. भारतीय अर्थव्यवस्थेत कोणत्या क्षेत्राचे वाढीचे प्रमाण जास्त आहे? कोणत्या क्षेत्राच्या वाढीचे प्रमाण जास्त? सेवा सेक्टर. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताच्या सार्वजनिक क्षेत्राच्या अपयशाचे कारण डॅश डॅश हे आहे. तर खाजगी क्षेत्रांशी स्पर्धा असेल, राजकीय हस्तक्षेप असेल, अतिरिक्त नोकरभरती हे सार्वजनिक क्षेत्राच्या अपयशाचे कारण आहे. भारतात कोणत्या क्षेत्रात विदेशी प्रत्यक्ष गुंतवणूक सर्वात जास्त आहे? ऊर्जा सेक्टरमध्ये विदेशी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे आहे ना, विदेशी प्रत्यक्ष गुंतवणूक ही जास्त आहे. ठीक आहे. तर बघा, ही आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही लॉ सीईटीसाठी महत्त्वाची असणारी पुस्तकं आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये लॉ सीईटीचा एकंदरीत संपूर्ण सिलेबस आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच हा जशा पद्धतीनं लॉ सीईटीचे पेपर असतात त्या धर्तीवर हा सराव प्रश्नसंच काढलेला आहे. तर ही जर पुस्तक हवी असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ऑर्डरसाठी खालील नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.